नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघतो एक जाहिरात. ही जाहिरात आहे सरळ सेवा पदभरतीमधील छत्रपती शिवाजी महाराज बाजार संकुल, जाधववाडी, छत्रपती संभाजीनगर येथील. तर मित्रांनो, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती, छत्रपती संभाजीनगर याच्यामधल्या ह्या जागा आहेत. तर वेबसाईट दिलेली आहे त्यांनी apmcchhatrapatisambhajinagar.in. तर या संकेतस्थळावरून आपण जाहिरात बघू शकता. ठीक आहे. तर संवर्ग निहाय रिक्त पदांचा तपशील आपण खालीलप्रमाणे बघूया. याच्यामध्ये कनिष्ठ लिपिक 1, अनुसूचित जमात. तर असा हा ग्राफ वाचायचा आहे. सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग 1 महिला. ठीक आहे मित्रांनो, एकूण जागा 3 आणि इतर मागासवर्गीय 1. ठीक आहे. या खालच्या 4 जागा म्हटलं मी, भुईकाटा ऑपरेटर, वीज तंत्री, वाहन चालक असे मिळून 14 टोटल जागा आहेत. तर मित्रांनो, सेवा प्रवेशानुसार किमान शैक्षणिक अर्हता आपण बघूया. त्याच्यामध्ये कनिष्ठ लिपिकसाठी दिलेलं आहे शासन मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी व MSCIT. ठीक आहे. MSCIT नसेल तर त्याच्यानंतर कुठलाही संगणकचा कोर्स, CCC वगैरे नवीन विद्यार्थ्यांसाठी आहे, हे बाकीच्यांना माहिती असेल. मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे किंवा इंग्रजी टंक किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग, हे पण फिक्स माहिती करून घ्या. तुम्ही जिथे जिथे अप्लाय करणार आहे तिथं तिथं मराठी 30, इंग्रजी 40 लक्षात ठेवा. त्याच्यानंतर संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. हे कॉम्प्युटर जर टायपिंग त्याला म्हणूया आपण आत्ताच्या नवीन मुलांच्या भाषेमध्ये. ठीक आहे. तर नंतर शिपाई असेल तर 10वी उत्तीर्ण, भुईकाटा ऑपरेटरला ITI पाहिजे, फिटर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधील ITIचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. तसेच MSCIT किंवा समतुल्य कोर्स. वीजतंत्री त्यांना ITIमधलं इलेक्ट्रिशियन फक्त पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर MSCIT किंवा संगणकीय प्रमाणपत्र आवश्यक आहे. वाहन चालक असेल तर त्यांना SSCचं पाहिजे.
उपरोक्त वयोमर्यादा. उपरोक्त पदासाठी अर्ज करणारे उमेदवारांचे वय दिनांक 2/6/25 रोजी किमान 18 वर्षे व कमाल 38 वर्षे राहील. 18 ते 38 असं म्हणूया आपण साध्या सोप्या भाषेत. तसेच राखीव प्रवर्गासाठी म्हणजे ओपन सोडून 18 ते 43. ठीक आहे मित्रांनो. याच्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी 19/5 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू झाला आहे फॉर्म. तो 2/6 रोजी सायंकाळी 11:59 वाजेपर्यंत असेल. ठीक आहे, 2 तारीख शेवट आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन शुल्क भरण्याचं पण सेमच आहे, काय जास्त वेगळे दिलेली नाही तारीख. ठीक आहे मित्रांनो. पुढं प्रवेशपत्र तारीख तुम्हाला सांगितली जाईल, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक पण सांगितलं जाईल, परीक्षेचा निकाल कागद पडताळणी हे पण सांगितलं जाईल वेबसाईटला. वेबसाईट कोणते आहे? APMC Chhatrapati Sambhajinagar.in website आहे. ठीक आहे. तर अशा सूचनांचे वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांनी दक्षता घ्यावी. म्हणजे प्रत्येक वेळा आपण सूचना बघायच्या आहेत, जसे जसं प्रसिद्ध होतील त्याप्रमाणे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, सरळ सेवा पदभरतीकरता परीक्षा शुल्क जे आहे ते राखीव प्रवर्गाकरता 500 राहील, कमी असतं राखीव ना, आणि अराखीव म्हणजे ओपन त्यांना 700. याच्यानंतर सरळ सेवा पदभरती संदर्भातील काही सूचना आहेत त्या बघूया आपण. स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल प्रत्येकाची. याच्यानंतर कनिष्ठ लिपिक व शिपाई या पदासाठी 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. भुईकाटा ऑपरेटर, वीज तंत्री, वाहनचालक यासाठी 120 गुणांची 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. 120 गुणांची ऑनलाईन परीक्षा झाली तो जोपर्यंत 80 गुणांची व्यावसायिक चाचणी होत नाही तोपर्यंत पदांचा निकाल जाहीर केला जाणार नाही. ठीक आहे. परिशुल्क भरणे बंधनकारक आहे. प्रत्येक फॉर्मचे परिशुल्क वेगळे आहे. ठीक आहे. प्रिंटआउट काढायचे आहे, प्रिंटआउट पाठवायचे नाही आहे. 7 नंबरचं आहे बघा. परिशुल्क जे आहे ते ना परताव आहे. त्याच्यानंतर परिशुल्क भरल्याशिवाय कुठलाही अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्याच्यानंतर अर्ज भरतानाच नॉन क्रिमिनल आदिवासी प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि ऑनलाईन अर्ज सादर करताना जी शैक्षणिक माहिती सादर केली तीच कागदपत्रे हवी आहेत. ठीक आहे. उमेदवाराविरुद्ध फौजदारी गुन्हा कोणत्याही प्रकारचा नको आहे.
त्याच्यानंतर कोणत्याही पदावर निवड करून घेण्यासाठी उमेदवारांनी अयोग्य मार्गाचा अवलंब केल्यास भरती प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात येईल. तर मित्रांनो बघा, ह्या एकाच जाहिरातमध्ये तुम्हाला सर्व जाहिरातीचा अंदाज आला असेल, समरूपच असतात सगळ्या सूचना. ठीक आहे, जे जुने आहेत, खूप ज्यांनी परीक्षा दिली त्यांना अंदाज आला असेल. एक एक PDF वाचणं किती महत्त्वाचं असतं. ठीक आहे, mobile number, SMS, email ID हे सगळं चालू पाहिजे. तांत्रिक अडचण कुठल्याही प्रकारची येऊ नये. काही मेसेज आला नाही, काय आला नाही तर त्याला जबाबदार विद्यार्थी स्वतः राहील. आणि परीक्षेचे ठिकाण व दिनांक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. कागदपत्र छाननी किंवा इतर कुठले अधिकार आहेत, पदांची संख्या, आरक्षण, परीक्षा स्थगिती करणे, रद्द करणे किंवा अंशतः बदल करणे हे सर्व त्यांच्याकडे अधिकार राहतील. तर मित्रांनो, अशी ही जाहिरात आहे. तुम्हाला कुठं नेटवर भेटेल तर आणखी माहिती घ्या, तयारी करा आणि ॲप्लाय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ तुमच्याकरता अजून आम्ही देत राहू. तर ही अशा पद्धतीनं ऑनलाईन तुम्हाला बघायला भेटेल. तर.